स्वामी समर्थांचे सत्तर तोडगे आणि उपाय. नंबर एक. जर तुम्हाला घरात सतत कलह होत असेल आणि मनशांती मिळत नसेल तर स्वामी समर्थांच्या नावाने दररोज ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकशे आठ वेळा जपल्याने घरातील वादविवाद शांत होऊन सौहार्द वाढते. नंबर दोन. घरात दर गुरुवारी स्वामी समर्थांची प्रतिमा किंवा पादुका स्वच्छ ठेवून त्यांना हळद कुंकवाने पूजा करून नैवेद्य दाखवल्यास लक्ष्मीची स्थिरता होते आणि आर्थिक त्रास कमी होतो. नंबर तीन. जर सतत आजारपण घरात असेल तर पवित्र गंगाजळ किंवा तुळशीचे पाणी स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करून तेच पाणी घरात शिंपडावे. त्यामुळे नकारात्मक शक्ती नाहीशी होऊन आरोग्य लाभते. नंबर चार. परीक्षेत यश न मिळालेल्या विद्यार्थ्यांनी दररोज सकाळी स्वामी समर्थांचे दिगंबर दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर हे नाम एकवीस वेळा उच्चारल्यास बुद्धीची धार वाढते आणि अभ्यासात लक्ष केंद्रित होते. नंबर पाच. घरात सतत पैशांची चणचण असेल तर गुलाबाचे फूल स्वामी समर्थांना अर्पण करून त्यांचा मंत्र जपल्यास धनप्राप्तीचे मार्ग उघडतात आणि गरिबी हळूहळू दूर होते. नंबर सहा. कामात अपयश येत असल्यास दर रविवारी स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन नारळ अर्पण केल्याने अडथळे दूर होतात आणि कार्यसिद्धी होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वाद तुमच्या सदा पाठीशी असेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर सात. जर एखाद्या व्यक्तीवर वाईट दृष्टीचा परिणाम झाला असेल तर त्याने स्वामी समर्थांच्या पादुकांची पूजा करून त्या पादुकांवर हात ठेवून प्रार्थना केल्यास दृष्टिभंग नष्ट होतो. नंबर आठ. घरात जडत्व, कंटाळा आणि निराशा जाणवत असेल तर दर गुरुवारी स्वामी समर्थांच्या समोर तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मकता वाढते. नंबर नऊ. शेतात सतत नुकसान होत असेल तर स्वामी समर्थांना प्रथम शेतीतील धान्य अर्पण करावे. असे केल्यास शेतमालाची भरपूर उत्पन्न होते. नंबर दहा. प्रवासाला जाताना ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र मनात घेऊन बाहेर पडल्यास प्रवास सुरक्षित आणि सुखदायी होतो. नंबर अकरा. मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी दररोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामी समर्थांच्या नावाचा ध्यानधारणा केल्याने मनशांती आणि गाढ झोप मिळते. नंबर बारा. घरात अचानक वादळासारखे प्रश्न उभे राहत असतील तर स्वामी समर्थांच्या पादुकांना दूध आणि पाणी वाहून प्रार्थना करावी. त्यामुळे समस्या हळूहळू कमी होतात. नंबर तेरा. दाम्पत्यामध्ये सतत भांडणे होत असल्यास दोघांनी एकत्र येऊन स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन नारळ व माळ अर्पण करावी. त्यामुळे नात्यातील कटुता नाहीशी होते. नंबर चौदा. विद्यार्थी अभ्यास करताना लक्ष विचलित होत असल्यास त्यांनी अभ्यास सुरू करण्यापूर्वी ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र तीन वेळा म्हटल्यास एकाग्रता वाढते. नंबर पंधरा. वाईट स्वप्ने सतत पडत असल्यास स्वामी समर्थांच्या चरणी लिंबू ठेवून सकाळी ते घराच्या बाहेर फेकावे. त्यामुळे अशुभ स्वप्ने कमी होतात.
नंबर सोळा. करिअरमध्ये प्रगती होत नसेल तर दर गुरुवारी स्वामी समर्थांची आरती करून त्यांना गोड नैवेद्य दाखवल्याने उत्तम संधी मिळते. नंबर सतरा. गंभीर आजार बरे व्हावेत यासाठी स्वामी समर्थांच्या नावाने गरीब रुग्णांना औषध मदत करावी. अशा दानामुळे स्वतःच्या घरात आरोग्य सुधारते. नंबर अठरा. नोकरीतून आर्थिक स्थिरता हवी असेल तर स्वामी समर्थांना रोज एक नाणे अर्पण करून ते गरजू व्यक्तीला दान करावे. नंबर एकोणीस. घरात भूतप्रेत किंवा नकारात्मक ऊर्जा जाणवत असल्यास दर मंगळवारी आणि शनिवारी स्वामी समर्थांच्या समोर धूप लावून मंत्रजप करावा. नंबर वीस. मुलांना सतत त्रास होत असल्यास स्वामी समर्थांच्या नावाने मुलांच्या डोक्यावरून नारळ फिरवून तो देवळात अर्पण करावा. नंबर एकवीस. घरात सतत कलह होत असेल तर ओम श्री स्वामी समर्थ मंत्र एकशे आठ वेळा म्हटल्याने वादविवाद शांत होतात. नंबर बावीस. गुरुवारी स्वामींना पादुकांची पूजा करून नैवेद्य दाखवल्यास लक्ष्मी स्थिर राहते. नंबर तेवीस. गंगाजळ वा तुळशीचे पाणी चरणी अर्पण करून घरात शिंपडल्यास आरोग्य लाभते. नंबर चोवीस. विद्यार्थ्यांनी दिगंबर दिगंबर मंत्र जपल्यास एकाग्रता वाढते. नंबर पंचवीस. गुलाबाचे फूल अर्पण करून प्रार्थना केल्यास धनप्राप्तीचे मार्ग उघडतात. नंबर सव्वीस. रविवारी नारळ अर्पण केल्यास कामातील अडथळे दूर होतात. नंबर सत्तावीस. पादुकांवर हात ठेवून प्रार्थना केल्यास वाईट दृष्टीचा परिणाम कमी होतो. नंबर अठ्ठावीस. तुपाचा दिवा गुरुवारी लावल्यास घरात सकारात्मकता वाढते. नंबर एकोणतीस. शेतातील धान्य प्रथम अर्पण केल्यास शेतमाल भरभरून येतो. नंबर तीस. प्रवासापूर्वी ओम श्री स्वामी समर्थ जपल्यास प्रवास सुरक्षित होतो. नंबर एकतीस. झोपण्यापूर्वी नामस्मरण केल्यास ताणतणाव कमी होतो. नंबर बत्तीस. दूध पाणी पादुकांवर वाहून प्रार्थना केल्यास समस्या कमी होतात. नंबर तेहतीस. दाम्पत्याने मंदिरात नारळ व माळ अर्पण केल्यास वैवाहिक जीवनात सौहार्द येते. नंबर चौतीस. अभ्यास सुरू करण्यापूर्वी तीनदा नाम घेतल्यास लक्ष केंद्रित होते. नंबर पस्तीस. लिंबू चरणी ठेवून बाहेर फेकल्यास वाईट स्वप्ने कमी होतात. नंबर छत्तीस. गुरुवारी गोड नैवेद्य दाखवल्यास करिअरमध्ये प्रगती होते. नंबर सदतीस. रुग्णांना औषध मदत केल्यास घरातील आरोग्य सुधारते. नंबर अडतीस. रोज नाणे अर्पण करून दान केल्यास आर्थिक स्थिरता मिळते. नंबर एकोणचाळीस. मंगळवार शनिवारी धूप लावल्यास नकारात्मक शक्ती नाहीशा होतात. नंबर चाळीस. मुलांच्या डोक्यावरून नारळ फिरवून अर्पण केल्यास त्यांना त्रास कमी होतो. नंबर एक्केचाळीस. जर मुलांमध्ये अभ्यासाची रुची नसेल तर आईने मुलाच्या उजव्या हाताला स्वामी समर्थांचे नाम लिहून द्यावे, त्यामुळे लक्ष केंद्रित होते. नंबर बेचाळीस. घर बांधताना पहिल्या विटेवर स्वामी समर्थांचे नाव लिहिल्यास घरात कायमची शांती राहते.
नंबर त्रेचाळीस. नोकरी शोधणाऱ्यांनी स्वामींचे अकरा दिवस अखंड नामस्मरण करावे, त्यामुळे योग्य संधी मिळते. नंबर चव्वेचाळीस. व्यवसायात सतत नुकसान होत असेल तर दुकानाच्या प्रवेशद्वारावर स्वामी समर्थांची प्रतिमा ठेवावी. नंबर पंचेचाळीस. प्रवासात अपघात टाळण्यासाठी स्वामी समर्थ नाव मनात घेऊन पाऊल टाकावे. नंबर सेहेचाळीस. सकाळी उठून पहिल्यांदा स्वामी समर्थांचे दर्शन घेतल्यास दिवसभर शुभ होते. नंबर सत्तेचाळीस. घरातील पितरांसाठी दर अमावस्येला स्वामी समर्थांना तुपाचा दिवा दाखवावा, त्यामुळे पितरदोष नाहीसा होतो. नंबर अठ्ठेचाळीस. शेतमाल विकायला नेताना ओम श्री स्वामी समर्थ जप केल्यास माल योग्य किमतीत विकला जातो. नंबर एकोणपन्नास. लग्न जुळत नसल्यास गुरुवारी मंदिरात पिवळी फुले अर्पण करावीत. नंबर पन्नास. मूल होण्यासाठी इच्छुक दाम्पत्याने स्वामी समर्थांचे अष्टोत्तर पठण करावे. नंबर एक्कावन्न. मानसिक आजार असलेल्या व्यक्तीला स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्यास लवकर बरे वाटते. नंबर बावन्न. जप करताना पवित्र तुळशीची माळ वापरल्यास नामाचा प्रभाव जास्त होतो. नंबर त्रेपन्न. उपासमार होत असेल तर गरजू व्यक्तींना स्वामी समर्थांच्या नावाने अन्नदान करावे. नंबर चौपन्न. जर घरात सतत नकारात्मक स्वप्ने पडत असतील तर स्वामी समर्थांच्या प्रतिमेखाली लिंबू मिरची ठेवावी. नंबर पंचावन्न. घरात सतत भांडणे होत असतील तर स्वामी समर्थांच्या समोर रोज अगरबत्ती लावावी. नंबर छप्पन्न. दाम्पत्याचे नाते मजबूत करण्यासाठी स्वामी समर्थांच्या चरणी दोन गुलाब अर्पण करावे. नंबर सत्तावन्न. घर विकत घेण्याआधी ओम श्री स्वामी समर्थ म्हणावे, त्यामुळे वाईट वास्तुदोष लागत नाही. नंबर अठ्ठावन्न. लहान मुलांना भीती वाटत असेल तर त्यांच्या उशीखाली स्वामी समर्थांचे छोटे चित्र ठेवावे. नंबर एकोणसाठ. विद्यार्थ्यांनी परीक्षा हॉलमध्ये जाण्यापूर्वी स्वामी समर्थ तीनदा म्हटल्यास आत्मविश्वास वाढतो. नंबर साठ. वाईट लोकांपासून संरक्षण हवे असल्यास स्वामी समर्थांचा मंत्र जपावा. नंबर एकसष्ट. जर पती पत्नीमध्ये दुरावा आला असेल तर गुरुवारी एकत्र प्रार्थना करावी. नंबर बासष्ट. पैशांचा अपव्यय होत असेल तर स्वामी समर्थांना पैशांनी सजवलेला नारळ अर्पण करावा. नंबर त्रेसष्ट. प्रवासात समुद्रमार्ग किंवा नदीमार्ग असताना स्वामी समर्थांचे नाव घेतल्यास संकट टळते. नंबर चौसष्ट. नोकरीत बढती हवी असल्यास गुरुवारी स्वामींना गोड नैवेद्य दाखवावा. नंबर पासष्ट. घरात अंधार जाणवत असेल तर रोज सकाळ संध्याकाळ दीप लावावा. नंबर सहासष्ट. मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी ध्यान करताना ओम श्री स्वामी समर्थ जप करावा. नंबर सदुसष्ट. जर अडकलेले पैसे मिळत नसतील तर नारळ अर्पण करून स्वामींना प्रार्थना करावी. नंबर अडुसष्ट. शेतमालात कीड लागत असेल तर स्वामी समर्थांना धान्य अर्पण करावे. नंबर एकोणसत्तर. जर परदेशी जायचे असेल तर ओम श्री स्वामी समर्थ एकशे आठ वेळा म्हणावे. नंबर सत्तर. जर एखाद्याच्या अंगावरून वाईट नजर काढायची असेल तर स्वामी समर्थांचे नाम घेत लिंबू फिरवावे.
मित्रांनो, स्वामी समर्थांच्या या सत्तर तोडगे आणि उपाय जर तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने आचरणात आणाल तर नक्कीच जीवनातील अडचणी दूर होऊन शांती, समाधान आणि सुखाची अनुभूती मिळेल. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच मार्गदर्शक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या प्रत्येक घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो हीच प्रार्थना. जय जय स्वामी समर्थ.